असं आहे की आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातली घोषणा केली होती. त्या संदर्भात आम्ही मागच्या काळामध्ये एक समिती तयार करून कर्जमाफी कशी करायची, दीर्घकालीन उपाययोजना काय करायच्या, अशा सगळ्या गोष्टींचा निर्णय केला होता. कारण कर्जमाफी हा एक भाग आहे, पण शेतकरी वारंवार कर्जाच्या विळख्यात अडकतो आणि म्हणून त्यांना आपण बाहेर कसं काढू शकतो अशा प्रकारचा सगळा विचार व्हावा अशा प्रकारची अपेक्षा होती. त्या दृष्टीने आम्ही जे मित्राचे चेअरमन आहेत प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केलेली आहे. ही समिती कर्जमाफीच्या संदर्भात कशा पद्धतीने ती करता येईल, त्याचे निकष काय असतील, भविष्यात शेतकऱ्यांना आपल्याला कर्जाच्या विळख्यातनं बाहेर कसं ठेवता येईल किंवा थकीत कर्जात तो जाणार नाही याकरता काय उपाययोजना करता येतील, या सगळ्या बाबींवर निर्णय करेल. त्या संदर्भात आम्ही असा निर्णय आज केलाय की एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या कमिटीने आपलं कामकाज पूर्ण करावं आणि आम्हाला कर्जमाफी कशी करायची, त्याचे काय निकष ठरवायचे या संदर्भातला एक अहवाल द्यावा आणि या अहवालावर कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्हाला करायचा आहे तो 3 महिन्यात म्हणजे 30 जून 2026 पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे. त्यामुळे आता सगळे टप्पे आम्ही या ठिकाणी ठरवलेले आहेत. सगळ्या नेत्यांशी आमची चर्चा झाली, अतिशय सकारात्मक चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये त्यांनी देखील याला मान्यता दिलेली आहे. आम्ही त्यांना समजून सांगितलं की आम्ही पहिल्या दिवशीपासून कर्जमाफीच्या बाजूचे आहोत, आम्ही दिलेलं आश्वासन पाळू हेच सांगितलेलं आहे, पण आता लगेच शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात पैसे देणं गरजेचं आहे. कर्जाची वसुली जून महिन्यात होणार आहे आणि आता जर आपण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे दिले नाहीत तर शेतकरी रबीचा पेरा देखील करू शकत नाही. आणि म्हणून पहिल्यांदा तात्काळ शेतकऱ्यांना जे त्यांच्या खात्यात पैसे दिले पाहिजे त्याची सगळी तरतूद आम्ही केलेली आहे आणि ते पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाणं सुरू झालेलं आहे. जवळपास आज आम्ही अंदाज घेतला तर जवळपास 8,500 कोटी रुपये रिलीज झाले आहेत. त्यातले 6,000 कोटी प्रत्यक्ष खात्यामध्ये गेले आहेत आणि पुढच्या 2 दिवसात उरलेले पैसे जाणार आहेत. अजून 11,000 कोटी रुपये हे काल आम्ही जे कॅबिनेटला परवा मान्य केले तेही आता येत्या 2 ते 3 दिवसात रिलीज होणार आहेत आणि तेही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातील. आणि अजून 1,500 कोटीची आम्ही प्रोव्हिजन केलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणं हे महत्वाचं आहे, ते आम्ही जाणं सुरू केलेलं आहे. आणि माझा अंदाज आहे की पुढच्या 15 ते 20 दिवसात 90% शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे पोहोचून जातील. 10% कदाचित अनेक वेळा आम्हाला अनुभव आहे, खात्याच्या अडचणी असतात, त्या जाऊन सोडवाव्या लागतात, मल्टिपल खाती असतात, अशा प्रकारच्या गोष्टी असतात. त्यामुळे तेही आम्ही त्यांचेही जे बाकी 10% आहेत त्यांचेही आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू. आणि फॉर्च्युनेटली याला कुठली आचारसंहिता नसते, त्यामुळे आचारसंहिता लागली तरी ही मदत त्यांच्या खात्यामध्ये जाऊ शकते. त्यामुळे आम्ही त्यांना समजावून सांगितलं की पहिल्यांदा ही मदत देणं हे महत्वाचं आहे, त्यामुळे ती मदत आम्ही देऊ. आणि मग ही जी काही कमिटी आम्ही केलेली आहे या कमिटीचा रिपोर्ट घेऊन त्याच्या आधारावर आम्ही ही कर्जमाफी करू आणि त्याला त्यांनीही सकारात्मक अशा प्रकारची भूमिका त्याच्यावर घेतलेली आहे. त्यामुळे आता या संदर्भातले टप्पे आम्ही ठरवलेले आहेत.
कृषी उत्पादकांना योग्य हमीभाव मिळावा याची मागणी घेतली. कृषी उत्पादकांना योग्य हमीभाव मिळावा.
6 जून वगैरे अशी कुठली तारीख नाही आहे. तारीख मी सांगितली तीच आहे, 30 जून पूर्वी करू.
कृषी उत्पादकांना योग्य हमीभाव मिळावा अशी देखील मागणी शिष्टमंडळाद्वारे करण्यात आली.
निश्चितपणे आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही कृषी मालाच्या खरेदी करता खरेदी केंद्र सुरू केलेले आहेत, त्याचे आकडे आम्ही सांगितले, तिथे नोंदणी पण आपली सुरू झालेली आहे. आणि आम्हीही विनंती केली आणि आम्ही त्यांना सांगितलं की सगळ्या शेतकरी नेत्यांनी विनंती करावी की कोणीही हमी भावाच्या खाली व्यापाऱ्यांना विकू नये. व्यापारी जर हमी भाव देत असेल तर व्यापाऱ्याला द्यावं, व्यापारी हमी भाव देत नसेल तर आपल्या केंद्रांवर आणून त्यांनी ते विकावं, अशा प्रकारची आम्ही
सीएम सर, आज मुंबईमध्ये 11 मुलांना ओलीस जाणाऱ्या एका व्यक्तीचा, रोहित आर्य नावाच्या व्यक्तीचा एन्काउंटर करण्यात आलेला पोळीमध्ये. काय तपशील आहे या घटनेविषयी?
याचा सगळा तपशील पोलिसांनी आपल्याला दिलेला आहे.
अतिशय विक्षिप्तपणे ज्या प्रकारे त्यांनी बोलून आणि मुलांना ओलीस धरलं, मी खरोखर पोलिसांचं अभिनंदन करेन की पोलिसांनी नीट ऑपरेशन त्या ठिकाणी केलं आणि त्या ऑपरेशनमध्ये अर्थातच त्याचा मृत्यू झालेला आहे, पण सगळ्या मुलांना सुखरूप पोलिसांनी बाहेर काढलेलं आहे. आता त्यातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचं इन्व्हेस्टिगेशन सुरू झालेलं आहे, त्यामुळे संपूर्ण इन्व्हेस्टिगेशन झाल्यावरच बाकी गोष्टी सांगता येतील.
आंदोलन मागे घेतलं जाणार का?
बघा, आता त्यांचं समाधान झालंय की नाही हे तुम्हाला सांगतील. आम्हाला असं वाटतं त्यांचं समाधान झालं, पण त्यापेक्षा आम्हाला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं समाधान करणं हे जास्त महत्वाचं वाटतं, ते करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
खूप मोठा निर्णय आहे, पण खूप मोठा निर्णय आहे, पण सरकारवर आधीच थोडासा आर्थिक बोजा देखील आहे, तर कसं सॉर्ट आउट
आहे. आता हे खरंच आहे की आर्थिक बोजा मोठा आहे, सरकार आर्थिक अडचणीत आहे, पण जसं आता आर्थिक अडचणीत असतानाही आपण आजपर्यंतची सर्वात मोठी मदत ही अतिवृष्टीमध्ये यावेळेस केली आहे. मार्ग काढू आता त्यातनं काहीतरी.
सर, हिंदी में बता दीजिए सर, महाराष्ट्र सरकार की ओर से किसानों के लिए किस प्रकार का बड़ा फैसला लिया?
महाराष्ट्र की हमारी सरकार ने अपना जो घोषणा पत्र दिया था, उस घोषणा पत्र में किसानों को कर्जा माफ करेंगे इस प्रकार की हमने घोषणा की थी. उसी तर्ज पर आज हम लोगों ने फैसला किया है. एक हमने इसके ऊपर कमेटी तैयार की है. ये कमेटी किस प्रकार से कर्जा माफ करना है, उसके नियम निकष क्या होंगे, इसके ऊपर अभ्यास करके अप्रैल के फर्स्ट वीक में हमको एक अपना रिपोर्ट देगी और उसके बाद 3 महीने में यानी 30 जून से पहले हम लोग उस रिपोर्ट के आधार पर ये जो हमारे किसान हैं, इन किसानों को कर्जा माफ करेंगे.
पवई में सर जिस तरीके से इनकाउंटर किया गया है, उस पूरे मामले को किस तरीके से जांच हो रही है उसके बारे में?
देखिए, पवई का जो मामला है उसमें एक बहुत ही अलग तरीके का ये सारा मामला सामने आया हुआ है और जिस प्रकार से 17 बच्चों को उन्होंने अगवा करके या उनको अलग कारण से बुला के और फिर उनको कैप्टिव रखकर जिस प्रकार से धमकी देने का काम किया और उनकी जान को खतरे में डालने का काम किया, मुंबई की पुलिस ने बहुत अच्छा कार्य करके और एक बहुत सटीक ऑपरेशन किया और जो आरोपी है उसकी उस ऑपरेशन में मृत्यु हुई है और 17 बच्चों को बिल्कुल।
आपल्यासोबत बोलण्यासाठी bachukadu आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊया. कडूजी, आपण बघतोय मुख्यमंत्र्यांनी आताच त्यांची भूमिका सांगितली, सकारात्मक चर्चा झाल्याचं ते म्हणताय.
bachukadu यांच्याशी पुन्हा एकदा आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. मात्र मुख्यमंत्र्यांनी महत्वाच्या विषयांवरती आता भाष्य केलं. सकारात्मक चर्चा झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. कर्जमाफीचं आश्वासन आम्ही पाळू असा सुद्धा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. 15 ते 20 दिवसात 90% शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. या निर्णयानंतर नागपुरात आंदोलकांचा जल्लोष एकीकडे बघायला मिळतोय. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाची बातमी, महाएल्गार मोर्चा पार पडतोय आणि या संदर्भात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी उच्चाधिकार समिती स्थापन करण्यात आली आहे. 15 ते 20 दिवसात 90% शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील असं सांगितलंय. सकारात्मक चर्चा झाली आहे. कर्जमाफीचं आश्वासन आम्ही पाळू असंही मुख्यमंत्र्यांनी उल्लेख केलेला आहे. आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊया. उदय, काय एकंदरीत चित्र बघायला मिळतं या सगळ्या चर्चेनंतर?
नक्कीच या ज्या सगळ्या चर्चा झाल्या, ही बैठक झाली, या बैठकीनंतर मग जे आहे ते ज्या नागपूर स्थळी हे सगळं आंदोलन सुरू होतं त्या आंदोलन स्थळी जे आहे ते शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण असल्याचं पाहायला मिळतं. आपण थेट शेतकऱ्यांशी संवाद साधूया. मला सांगा, कर्ज माफी होण्याची शक्यता आता वाढलेली आहे, या बैठकीनंतर काय तुमची प्रतिक्रिया, बच्चूभाऊंचं काय या सगळ्या बाबतीत म्हणणं?
ज्या सरकारमध्ये बसलेले जे मंत्रिमंडळ आहे आणि त्या देवेंद्र फडणवीस, त्याला फसवणूक म्हटलं तरी चालेल. हे फसवण्याचं कार्य करणारं काम देवेंद्र फडणवीस करते. शेतकऱ्याला हे कर्जमाफी करू शकत नाही, याचं कारण म्हणजे फक्त चॉकलेट देण्याचं कार्य करत आहे. येत्या काळात जेव्हा लाडक्या बहिणीचा निर्णय एका मिनिटात घेऊ शकते, आमदाराचं पेमेंट एका मिनिटात वाढू शकते, पण आमच्या शेतकऱ्याचं कर्जमाफी काऊन नाही करू शकत? याचं कारण अंबानी अदानी हे यांचे सगळे साळे आहे, म्हणून यांचं कर्जमाफी करते, पण आमच्या शेतकऱ्याचं नाही.
मला सांगा, आता जो काही निर्णय होता त्या निर्णयाने तुम्ही समाधानी आहे का? सरकार म्हणताय 15-20 दिवसात 90% शेतकऱ्यांचं
आमचे नेते बच्चूभाऊ कडू आम्हाला जो आदेश देतील आम्ही त्या आदेशाची वाट पाहून आहे. तसं पाहिलं तर आमच्या तोंडाला पाणी पुसले गेलेले आहे. 6 महिन्याचा वेळ जरी मागितला असेल तर ही फसवणूकच आहे. सांगितल्याप्रमाणे फडणवीस नाही, ती फसवणूक आहे. फडणवीस यांनी याच्या आधी सुद्धा हेच केलंय, पण त्यांना आम्ही कार्यकर्ते म्हणून बच्चूभाऊंच्या आदेशासाठी आम्ही थांबलेलो आहे. जर बच्चूभाऊंनी सांगितलं आणि हे आम्हाला मान्य नसेल तर बच्चूभाऊंच्या आदेशाने रेल्वेचा एकही रूळ शिल्लक राहणार नाही. ट्रॅक्टरवर टाकून आम्ही शेतकरी घेऊन जाऊ, ही भूमिका आमची असेल.
मला सांगा, सकारात्मक चर्चा झाली आहे, सरकार कर्जमाफीसाठी तयार असल्याचंच काहीतरी समोर येत आहे.
आता जी बातमी पाहिली आम्ही सध्या मोबाईलवर, ती तर सकारात्मक वाटली नाही, पण यांनी सांगितल्याप्रमाणे बच्चूभाऊ आमचे नेते आहेत.
आणि ते हटणार नाही कर्जमाफीला.
आपल्यासोबत बोलण्यासाठी bachukadu स्वतः आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. कडूजी, आपण बघतोय सकारात्मक चर्चा झालेली असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, काय नेमकं घडतंय, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आता आम्ही अंतर्गत बसतो आहे सगळे निर्णय घेऊन असं सगळे मिळून आता काय त्याच्यावर बोलायचं, आपण समाधानी झालो का नाही झालो हे सगळ्यांना विचारतोय आम्ही आणि मग सांगतो ना तुम्हाला.
पण जी एकंदरीत चर्चा झाली त्या संदर्भात तुम्ही समाधानी आहात का?
नाही नाही, आता आम्ही सगळे नेते बसलो आहे, मग सांगतोय तुम्हाला.
पण काय नेमकी चर्चा झाली, कशा पद्धतीने शेतकऱ्यांना मदत केली जाईल?
ते सांगतो दादा, थोडं 5 मिनिट द्या.
आंदोलनासंदर्भात काय सांगाल? आंदोलन असंच सुरू राहणार की काय तुम्ही निर्णय बदलणार आहात? तर आपण बघतोय शेतकरी नेत्यांची आता सध्या बैठक सुरू आहे. या बैठकीनंतर काय घडतंय पाहणं महत्वाचं असेल. एक छोटासा ब्रेक घेतो, लगेचच परत येतोय. पाहत.